अ, मित्रांनो नमस्कार सर्वांना. आज आपण अ, खुटालीच्या सोन्याची मुलाखत घेतोय अ, आणि आज आपल्यासोबत एक जॅके देखील आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मैदानामध्ये खूप छान अशी गाडी पळाली, अ, किस्मत आणि कुठेतरी सोन्या पळाला. काय नियोजन झाला तुमचा?
किस्मत आणि सोन्याची गाडी पळाली आहे उजवी साईडला, परंतु आज त्यांची थोडीशी टेस्ट होती. किस्मतला डावी खांदी पब्लिकमध्ये पळवला नव्हता, पण एक बरं शर्यत खेळायची होती, कुठेतरी खेळ झाला. गेल्या अड्ड्यात आम्ही वापस गेलो होतो, म्हणून बरं खेळ झाला पाहिजे म्हणून आम्ही गाडी हाकलली आज.
अ, जशी तुम्ही बोलले का त्यांची एक टेस्ट होती, तसे तुम्ही मैदानामध्ये ना वेगवेगळा काहीतरी करण्याचा प्रयत्न करता असता तुम्ही दरवेळेस.
नक्कीच आमचा प्रयत्न काय असतो, खेळ हा मनोरंजनाचा भाग आहे. आम्ही खेळ मनोरंजन म्हणून खेळतो. का आज पण आम्हाला गाडी ज्या जिंकायचे तेवढे आशा नव्हते, कारण फर्स्ट टाईम आम्ही किस्मतला हाकलत होतो बाहेर आणि ती गाडी पण टॉप लेवलची होती, कारण तिने आपल्याला टाकलं होतं खिडकाळीला.
अ, पैरेकरीचं ना तुमचं नियोजन काय झाला?
बाहेर नाही त्या आमची त्या दिवशी गाडी जमली होती. कुठला अड्डा तो, बाडीच्या अड्ड्यात आमचं नियोजन झाला होता, पण तिथं आम्हाला जोड न झाल्यामुळे त्याने डावी साईडला फेरा टाकून बघितला. तर बा मी आपला पंकज ड्रायव्हरला विचारला कसा पळाला, बोलतो चांगला पळाला.
अ,
तर बरं चला एक बारीकसा खेळ करून बघू, त्यासाठी गाडी फिरवली आज.
आज अ, मित्रांनो मी बघतो ना बऱ्याच वेळेला ना अ, सोन्या अ, कुठेतरी या कर्जत भागामध्ये येत असतो, प्रत्येक मैदानात कुठेतरी असतोच असतो इकडे तरी.
कर्जत भाग त्याच्यासाठी लकी आहे, कर्जत भागामध्ये तो हरला नाही आजपर्यंत आणि कर्जतचे त्याचे फॅन पण भरपूर आहेत.
अ, मित्रांनो कसा असतो आज गाडी पळाली पण अ, जॅकी मेन असतो. जसं ते बोलले का मी जॅकीला विचारून बाबा कशी गाडी पळल, सगळा निर्णय घेऊनच मी त्याला तो गाडीवर बसवला. काय सांगाल तुम्ही?
हो नक्कीच, कारण तो जॅकीचा समजा आपला किस्मत बैल आहे, त्याला आपला भास्कर ड्रायव्हर पण हाकलतो आहे. परत आज डावे खांदीला त्याने पंकज ड्रायव्हरने फेरा टाकला होता, म्हणून बरं पंकज ड्रायव्हर आपला बसू दे. आणि पंकजने आपल्या सोन्याला पण भरपूर वेळा हाकललेला आहे. नाहीतर आपला जॅकी म्हणजे आज सोन्याला एवढा वरती आणणाऱ्यामध्ये सर्व मोलाचा वाटा याचा आहे, आपल्या भास्कर ड्रायव्हरचा आहे.
अ, तुम्ही आता एवढं सगळं सांगताय तर अ, तुम्ही कधीपासून त्याला त्यांना यां- यांच्या नियोजनात राहिले आणि कधीपासून हे त्या सोन्याची देखरेख करताना गाडी हाकलतात?
सोन्याचा नियोजन स्टार्टिंगपासून जेव्हा सोन्याची झिरो व्हॅल्यू होते तेव्हापासून सोन्याच्या सोबतच होता हा भास्कर ड्रायव्हर आहे, सोन्याच्या सोबत कायम राहिलेला, आजपर्यंत तो कायम आहेच. आणि त्याच्यामुळेच बैल इथे मार्केटला आहे, कारण त्याने कधीच जिद्द सोडली नाही सोन्याबद्दल. सोन्या हल्लीच्या मार्केटमध्ये ना पहिल्या पण सांगत होता का सोन्या एक नंबरच बैल आहे.
अ, मित्रांनो आज अ, त्याचप्रमाणे अ, सोन्याने देखील खूप मोठी कमाल केलेली आहे. आज अ, कुठेतरी अ, मुंबईमध्ये सोन्या फ्रीजचा मानकरी झाला, त्याबद्दल काय सांगाल?
फ्रीजचा मानकरी झाल्याबद्दल आम्हाला थोडासा आनंद वाटतो आहे, कारण बक्षीस हा सर्वांना महत्त्वाचा असतो. तर आमच्यासाठी आमचीच एक एक गोंड्यावर गाडी झाली, त्याच्यामुळं आम्हाला फ्रीजचा मानकरी झालेला आहे.
अ, कुठेतरी आता कसा पावसाचा पण काल मैदान होता, पण तो कुठेतरी टळलाय.
हो हो, पावसाने तर खूप कृपा केली आपल्यावर, नाहीतर दोन तीन मैदानं कॅन्सल झाली. आता परवा दिवशी जाऊन मैदान पाऊस पडल्यामुळे कॅन्सल झाला, तिथे पण बैल न्यायचा आम्ही टाळला, तिथे पण आपला किस्मतचाच पायरा होता, पण त्या पावसामुळे कॅन्सल झाला आमचा पायरा.
अ, मोजून आता मला तरी वाटतं एक चार पाच अड्डे होतील, नंतर पावसाला सुरू होईल आणि सहा महिने थांबायला लागेल कुठेतरी, काय सांगाल?
हो नक्कीच, आता चार पाच अड्डे होतात का दहा बारा होतात, शेवटी पावसाच्या हातात आहे, आपल्या हातात काय नाही. उद्या पडला तर उद्या बंद करायला लागतील, नाहीतर मग तो दोन महिने पण आपल्याला खेळू देणार आहे. तर पावसाच्या हातात आहे आपल्याला किती अड्डे खेळतील तसा आपला पुढचा नियोजन असणार आहे.
अ, मित्रांनो, मी नेहमी ना दादांना मैदानात बघतो. दादांचा कधीच काही नसतो, ते अ, सर्वांसोबत अ, कुठे ना कुठं प्रेमाची मैत्री शरद खेळतात. दादा काय सांगाल?
नाही, आम्ही खेळ म्हणजे मैत्रीपूर्णच खेळतो, कारण आम्हाला माहीत आहे खेळामध्ये हार जीत हे दोन अविभाज्य पार्ट आहेत. आज हार आहे तर उद्या जीत आहे, उद्या जीत आहे तर आपली नक्कीच उद्या हार आहे, हे प्रत्येक गाडा मालकाने समजून घ्यायला पाहिजे. आणि जिंकल्यावर उडतात त्यांना पण समजून चुकलं पाहिजे का आपल्याला उद्या नक्कीच हार भेटणार आहे, कारण हा मुका प्राणी आहे, तो आपल्याला सांगणार ना त्याचा इंटरनल प्रॉब्लेम काय आहे, काय तो कमी पडेल कधी काय. शेवटी एका बैलांना नाही दुसऱ्या बैलाला पण काय प्रॉब्लेम आहे तरी आपण हरू शकतो. ते आपल्या गाडा मालकांना समजलं पाहिजे का आज आपण जिंकलो तर आपण उडून फायदा नाही, कारण उद्या आपल्याला हार नक्कीच आहे. त्याच्यामुळे उडणं आम्ही कधीच उडत नाही, आमच्या पोरांना पण कधीच उडून देत नाही. आणि आमचे जेवढे पेरेकरी असतात त्यांना मी पण सांगतो अजिबात उड्या मारायच्या नाही.
अ, असाच तुम्हाला आणखी तुमचा काय एक वैयक्तिक मत तुम्हाला काय सांगणार का वाटतोय का आम्हाला?
तर आज गाडी झाली आमची, शिलवाले राणावाले आहेत, ते पण आपले खास मित्र आहेत. त्यांनी दोन तीन वेळा पायरा पण मागितला होता, पण आमची थोडीशी गाडी झाली, ती पण आमची चुकी झाली होती. एक वेळा आम आमचा बैल असताना त्यांनी पण बैल काढला, त्याच्यानंतर आमचा एक राजकुमार भाईला बैल गेला होता, त्यावेळेस आम्ही गाडी फिरवली त्यांच्यावर. ते त्याही थोडासा जल्लोष केला होता, थोडासा माणसाला राग येतो आहे, दुसरा काहीच नाही. जल्लोष केला आम्हाला तरी पण काहीच नाही, आम्ही त्यांच्याशी प्रेमाशीच खेळ शरद खेळतो. काही
अ, मित्रांनो, अ, असाच अ, सोन्याचा जोश मैदानामध्ये असतो. आणखी दावणीमध्ये काय वाढ आहे का, काय वेगळा का नवीन वासरू?
धावण्यामध्ये आहेत एक छावा आहे आपला आणि नाग्या एक आहे, दोन्ही पण आहेत पुढचे फ्युचर आहेत दोन्ही पण. आता हा बैल किती आपल्याला एक वर्ष देतो सात, दोन वर्ष देतो सात, त्याच्यावर आहे, देवावर पण आहे.
आता जशी तुम
आणि आपले जे प्रेक्षक वर्ग आहेत, चाहते वर्ग आहेत, त्यांचा पण आशीर्वाद आपल्या पाठीशी असला तर नक्कीच एक दोन वर्ष पळू शकतो बैल.
अ, जशी तुम्ही सोन्याची पारख केली तशी आणखी कोणती वासरं तुमच्या नजरेत आहेत का?
काय नाही हो, पारख वगैरे काहीच नाही. तुम्ही बघा दहा लाखाचा बैल आणा आणि पंचवीस हजाराचा बैल आणा, शेवटी नशिबात असेल तुमचा पंचवीस हजाराचा पण लागणार आहे आणि दहा हजारात दहा लाखाचा आणला तरी पण तो तुमचा फेल ठरणार आहे. शेवटी नशीब आहे.
अ, एखादा बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला काही संदेश द्यायचा आहे का काय?
संदेश म्हणजे आपला कर्म नेहमी चांगले ठेवा, त्याच्या आपल्या कर्मानुसार आपल्याला फल भेटत असतं, दुसरं काहीच
अ, चालेल, माझ्याकडनं ना अ, लकी सोन्या ग्रुप यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
नाही. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.